बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी Kolhapur आतून आहे. गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदी नावेद मुश्रीफ यांची निवड करण्यात आली आहे. पुढील एक वर्षासाठी नावेद मुश्रीफ हे अध्यक्षपदी असणार आहेत. नावं जाहीर होताच मुश्रीफ गटाकडून जोरदार असा जल्लोष करण्यात येतोय. गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदी नावेद मुश्रीफ यांची निवड करण्यात आली आहे. नावेद मुश्रीफ हे गोकुळचे आता नवे अध्यक्ष आहेत. दरम्यान पुढील एक वर्षासाठी ते अध्यक्षपदी असणार आहेत. तर गोकुळच्या अध्यक्षपदी नावेद मुश्रीफ यांची निवड करण्यात आली आहे. तर पुढील एक वर्ष नावेद मुश्रीफ हे अध्यक्षपदी असणार आहेत. दरम्यान मुश्रीफ गटाकडून जोरदार असा जल्लोष करण्यात येतोय. तर कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात येतोय. गोकुळला युवा नेतृत्व मिळाल्यानं आनंद व्यक्त करण्यात येतोय. दरम्यान पुढील एक वर्ष नावेद मुश्रीफ हे गोकुळचे अध्यक्ष असणार आहेत. दरम्यान गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदी नावेद मुश्रीफ यांची निवड झाल्यानंतर मुश्रीफ गटाकडून जल्लोष करण्यात आलाय. बैठकीत नाव जाहीर होताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण केली आहे. युवा नेतृत्व मिळाल्यानं आनंदी वातावरण असल्याच्या प्रतिक्रिया कार्यकर्त्यांनी दिल्या. गोकुळ दूध येणाऱ्या काळात चांगली प्रगती करणार असा विश्वास देखील या कार्यकर्त्यांमधून व्यक्त होतोय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदाचं नाव जे आहे ते आता आज जाहीर झालेलं आहे आणि या ठिकाणी सगळे कार्यकर्ते जे आहेत आपण जल्लोष करताना पाहायला मिळतोय. हा जल्लोष जो आहे तो आपण पाहतोय हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नावेद मुश्रीफ यांच्या मुलाचं नाव जाहीर झाल्यानंतर हा सगळा जल्लोष जो आहे तो कार्यकर्त्यांकडून पाहायला मिळतोय. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून या सगळ्या नावाची चर्चा होती आणि आता हे नाव जे आहे ते जाहीर झालेलं आहे. काय नेमक्या भावना आहेत पहिल्या?
खऱ्या अर्थानं गोकुळ सारख्या ठिकाणी एका नवीन युवका युवकाला संधी दिली, त्याबद्दल खऱ्या अर्थानं एक शेतकऱ्यांच्या आणि गोरगरीब जे हे आहेत, कुटुंब आहेत त्यांच्या माध्यमातून मुश्रीफ साहेबांचा आणि नवीद साहेबांचा या ठिकाणी कौतुक होतोय. चांगल्या कार्यकर्त्याला युवकाला या ठिकाणी संधी दिली. गोकुळच्या माध्यमातून जे गाईला आणि म्हशीचे जे दुधाचे जे दर वाढलेले आहेत बारा रुपये आणि आठ रुपये, खऱ्या अर्थानं त्यामध्ये सुद्धा नवीद मुश्रीफ साहेबांचं मोठं योगदान आहे. त्यामुळेच आणि गोकुळच्या पहिल्या मिटिंगला त्यांनी असा विषय मांडला की गोकुळची काटकसर गोकुळच्या माध्यमातून करायची. खऱ्या अर्थानं त्यांनी इथून पुढच्या काळात सुद्धा काटकसरीने गोकुळ दूध संघ चालवतील आणि हा गोकुळ दूध संघ सर्वसामान्यांच्या घरापर्यंत येतील असं माझे मत आहे.
नक्कीच काय नेमक्या भावना आहेत आता नावेद साहेब जे आहेत आता अध्यक्ष झालेले आहेत?
एक वेगळ्या प्रकारची भावना आहे का नवीन युवा चेहऱ्याला साहेबांनी हे चेअरमनपद केलं, एक युवकामध्ये एक नव- नवचेतना निर्माण झालेलं आहे.
काय युवक म्हणून काय युवा नेतृत्व मिळणार आता?
एक युवकांना, युवक शेतकऱ्यांना एक प्रोत्साहन आहे आणि त्या युवक म्हणून काम करताना नावेद मुश्रीफ सगळ्या जिल्ह्यातील दूध उत्पादकांना न्याय देतील ही आम्हा सर्वांना अपेक्षा आहे.
नक्कीच युवा नेतृत्व जे आहे ते आता गोकुळला मिळालं अशा भावना या सगळ्या युवकांच्या असतील, काही कार्यकर्त्यांच्या ज्या आहेत त्या पाहायला मिळतोय. संपूर्ण गोकुळ दूध संघाचा जो परिसर आहे तो परिसर आता गुलालानं माखलेला आहे आणि कार्यकर्ते जे आहेत ते आनंदात आहेत. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या चिरंजीवाच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यानंतर हा सगळा आनंद उत्सव जो आहे तो पाहायला मिळतोय. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.